महत्वाची बैठक संपन्न झालेली आहे. यामध्ये आदरणीय ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि इतर आपले एनसीपीचे तटकरे साहेब आणि इतर सर्व पक्षाचे, काँग्रेसचे नाना पटोले, बाळासाहेब थोरात, वडेट्टीवार आणि अंबादास दानवे, प्रभू परब आणि इतर मंत्रिमंडळातील सर्व सहकारी आणि इतरही पक्षाचे असे 32 नेते आणि लोकप्रतिनिधी यांच्या समवेत एक बैठक झाली. या बैठकीमध्ये अतिशय विस्तृतपणे चर्चा झाली. या बैठकीत ॲडव्होकेट जनरल पण होते आणि सर्व आपले अधिकारी, संबंधित अधिकारी होते. यामध्ये चर्चेमधून मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका जी सरकारची आहे ती सर्वांचीच भूमिका आहे, त्यावर सर्वांचं एकमत आहे आणि ते आरक्षण कायद्याच्या चौकटीमध्ये बसणारं आणि टिकणारं आरक्षण दिलं पाहिजे ही भावना देखील या ठिकाणी व्यक्त केली. तशा प्रकारचा ठराव देखील करण्यात आला. इतर समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका सर्व पक्षीयांनी घेतली. परंतु कायदेशीर बाबी आणि दोन लेवलला हे आपलं काम सुरू आहे. एक मराठवाड्यामध्ये जुन्या नोंदी कुणबी समाजाच्या ते दाखले देणं आणि सुप्रीम कोर्टातलं क्युरेटिव्ह पिटिशनवर काम करणं यावर साधक बाधक चर्चा झालेली आहे. परंतु याला थोडा वेळ देखील द्यावा लागेल अशा प्रकारची भूमिका आणि अशा प्रकारचा निर्णय सर्वमताने घेण्यात आला. परंतु हे होत असताना राज्यामध्ये जी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे, ज्या दुर्दैवी घटना होत आहेत जाळपोळीच्या, तोडफोडीच्या, त्याच्यावर सगळ्यांनीच तीव्र नापसंती व्यक्त केली.
आणि अशा प्रकारच्या घटना घडल्यामुळे मराठा समाजाचं जे शांततेने आणि शिस्तप्रिय असणारं आंदोलन याला देखील गालबोट लागलं आणि याच्यामध्ये गालबोट लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि हे आंदोलन हिंसात्मक पद्धतीने होऊ लागलं, यावर देखील सर्वांनीच नापसंती व्यक्त केली आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सरकारने ठोस पावलं उचलली पाहिजेत अशा प्रकारची भूमिका सर्वांनी एकमताने घेतलेली आहे. आणि म्हणून यासाठी प्रामाणिकपणे सरकार दोन पातळ्यांवर काम करतंय. यासाठी 3 निवृत्त न्यायाधीशांची कमिटी देखील गठीत केली आहे. मागासवर्ग आयोग युद्ध पातळीवर काम करतोय आणि जे आरक्षण आपलं सुप्रीम कोर्टामध्ये जे मागच्या वेळेस जे देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना दिलं होतं, हायकोर्टात चॅलेंज झाल्यानंतर ते टिकलं होतं, पण सुप्रीम कोर्टामध्ये ते रद्द झालं होतं. त्यातल्या त्रुटी दूर करण्यासाठी ज्या ज्या काही बाबी आवश्यक आहेत या सर्व बाबीची पूर्तता करण्याचा देखील निर्णय आम्ही घेतला आहे. सरकारने त्याच्यावर काम सुरू झालेलं आहे आणि म्हणून लवकरच यामधून मराठा समाजाला न्याय देणारा निर्णय लागेल अशा प्रकारचा विश्वास, अशा प्रकारची खात्री सरकारला आहे आणि त्याचबरोबर इतर सर्व लोक जे होते त्यांनाही ती पटलेली आहे. आणि म्हणून यासाठी जो अवधी थोडा लागेल तो अवधी देण्याची आवश्यकता आहे आणि मराठा समाजाने देखील थोडा संयम पाळण्याची आवश्यकता आहे आणि सरकारला थोडा वेळ देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून सर्वानुमते सर्व पक्षाच्या लोकांनी मनोज जरांगे पाटील यांना देखील आवाहन केलेलं आहे की आपण देखील या प्रक्रियेला सहकार्य करण्याची आवश्यकता आहे आणि हे जे आरक्षण आहे हे मिळवून देण्यासाठी ज्या ज्या बाबी करायच्या आहेत ते सरकार करायला तयार आहे. आणि म्हणून सर्वांनी एक आवाहन केलंय की मनोज जरांगे पाटील यांनी या वेळ जो लागतोय तोपर्यंत त्यांना सहकार्य करावं आणि आपलं जे काही आंदोलन आहे, आपलं उपोषण जे आहे ते मागे घ्यावं अशा प्रकारचं सर्व लोकप्रतिनिधींनी, सर्व पक्षाच्या नेत्यांनी एकमताने तशा प्रकारचा ठराव आजच्या बैठकीमध्ये केलेला आहे. माझी मनोज जरांगे पाटील यांना आपल्या माध्यमातून देखील विनंती आहे की आमचा प्रामाणिकपणा आणि सरकार करत असलेले प्रामाणिक प्रयत्न यावर आपण विश्वास ठेवावा, कारण हे आंदोलन आज याला वेगळी दिशा मिळू लागलेली आहे. वेगळ्या दिशेने हे आंदोलन जाऊ लागलंय. सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये असुरक्षितता वाटता कामा नये. सर्वसामान्य माणसाच्या जीवाचं, मालमत्तेचं रक्षण करण्याचं जबाबदारी सरकारची आहे आणि यामध्ये सकल मराठा समाजाने देखील शांतता प्रस्थापित करून राज्य सरकारला सहकार्य करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित.